नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी विषय गणित पाठ 18 त्रिमितीय आकार या पाठातील सरावसंच 41 अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सरावसंच 41 अभ्यासण्यापूर्वी आपण या पाठातील काही महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत जे परीक्षेला विचारण्याची शक्यता असते. तर प्रथम आहे इष्टिका चिती. तर इष्टिका चितीला चौकोनी चिती असेही म्हणतात. तर या इष्टिका चितीची जी सर्व जे पृष्ठ असतात ती आयताकार असतात, त्याचबरोबर त्याच्या समोरासमोरील पृष्ठ अगदी सारखी असतात. तर या इष्टिका चितीला एकूण 12 कडा असतात, 8 शिरोबिंदू असतात, तर 6 पृष्ठ असतात. तर आता या कडा कोणत्या, परीक्षेला प्रश्न विचारला जातो की कडांची नावे लिहा. तर कडांची नावे कशी लिहायची ती आता आपण बघूया. तर इष्टिका चिती 12 कडा असतात. तर कडांची नावे कोणती, तर बाजू AB ही पहिली झाली, बाजू लिहायचा आहे. आता आपण डायरेक्ट लिहूया, बाजू AB, बाजू BC, बाजू CD, बाजू DA. अशा क्रमाने कडा लिहायच्या, म्हणजे एकही कडा आपल्या हातून राहणार नाही. तर 4 कडा झालेल्या आहेत, 1 2 3 4. त्याचप्रमाणे आता खालच्या पृष्ठाच्या कडा लिहूया आपण. बाजू PQ, बाजू QR, बाजू RS, बाजू SP. आता खालच्या पृष्ठभागाच्या झालेल्या आहेत कडा. आता आपण या बाजूच्या कडा लिहूया, बाजूची जी पृष्ठ आहे त्यांच्या कडा लिहूया. बाजू AP ही आहे 9वी कडा, बाजू AP, बाजू BQ ही आहे 10वी कडा, 11वी आहे बाजू DS, बाजू DS आणि 12वी आहे बाजू CR. तर अशा प्रकारे तुम्ही 12 कडांची नावे लिहू शकता याप्रमाणे. तर इष्टिका चितीला एकूण 12 कडा असतात. आता त्याचप्रमाणे इष्टिका चितीला 8 शिरोबिंदू असतात.
इष्टिका चितीला एकूण 8 शिरोबिंदू असतात. तर या शिरोबिंदूंची नावे आता आपण लिहूया. शिरोबिंदू A B C D, A B C D. त्याचप्रमाणे शिरोबिंदू P, शिरोबिंदू Q, शिरोबिंदू R, शिरोबिंदू S, P Q R S. तर अशा प्रकारे इष्टिका चितीला एकूण 8 शिरोबिंदू असतात. आता आपण इष्टिका चितीची पृष्ठ लिहूया. तर इष्टिका चितीला 6 पृष्ठ असतात. इष्टिका चितीला 6 पृष्ठ असतात. तर आता आपण पृष्ठांची नावे लिहिणार आहोत. तर प्रथम आपण वरच्या पृष्ठभागाचे नाव लिहूया, A B C D, चौकोन A B C D. आता खालच्या पृष्ठभागाचे नाव लिहूया, चौकोन P Q R S. आता आपण हे जे आयताकृती चौकोन आहे त्याचं नाव लिहूया, चौकोन BQRC, किंवा तुम्ही या प्रकारे नाव लिहू शकता, चौकोन BCRQ. फक्त क्रमाने नाव लिहायचे आहेत. तर आपण BCRQ असं लिहूया, चौकोन BCRQ. जसं आता आपण हा आयत घेतलेला आहे त्याचप्रमाणे आता आपण हा आयत घेऊया, चौकोन ADSP, चौकोन ADSP. बघा, एक वरचा पृष्ठ झालेला आहे, खालचा पृष्ठ झालेला आहे. हा जो पलीकडचा पृष्ठ आहे तो झालेला आहे, जो आयताकृती आहे. तसे सर्वच पृष्ठ आयताकृती असतात. आता आपण बाजूचा पृष्ठ घेऊया, चौकोन A जो शंकरपाळीच्या आकाराचा आहे, पृष्ठ A B Q P, चौकोन A B Q P. त्याचप्रमाणे चौकोन DCRS, चौकोन DCRS. तर अशा प्रकारे तुम्ही इष्टिका चितीची पृष्ठ लिहू शकता. इष्टिका चितीला एकूण 6 पृष्ठ असतात. तर परीक्षेला इष्टिका चितीच्या कडांची नावे लिहा किंवा शिरोबिंदूंची नावे लिहा किंवा इष्टिका चितीच्या पृष्ठांची नावे लिहा असा प्रश्नसुद्धा विचारण्याची शक्यता असते.
आता दुसरी जी महत्त्वाची आकृती आहे ती आहे घन. तर या घनाला तुम्ही पाहू शकता, इथे घन आपण सापशिडी किंवा लुडो मधील जो फासा आहे ज्याला आपण डाईस म्हणतो ते सुद्धा एक घनाचे उत्तम असे उदाहरण आहे. तर या चौकोनी चितीची सर्व पृष्ठ समान चौरसाकृती असतात, म्हणजे घनाचे सर्व पृष्ठ हे चौरसाकृती असतात. तर आता इथे काय प्रश्न विचारलेला आहे की घनाला किती पृष्ठ असतात, घनाला किती कडा असतात, घनाला किती शिरोबिंदू असतात. तर ज्याप्रमाणे आपण इष्टिका चितीची कडा मोजलेल्या आहेत त्याचप्रमाणे आपण घनाच्या कडा लिहिणार आहोत. तर घनाच्या कडा 12 असतात, त्यांची आपण नावे लिहूया. बाजू 1 2 3 4, बाजू E F, F G, G H, H E. त्याचप्रमाणे आता इथे पहा 5 6 7 8 म्हणजे X Y, Y Z, Z W, W X असे क्रमाने बाजू लिहायच्या, म्हणजे एकही बाजू आपल्या हातून राहणार नाही. आता पृष्ठांच्या बाजू लिहून झाल्या तर उभ्या बाजू लिहून घेऊया आपण, उभ्या कडा लिहून घेऊया. 9 10 11 12, E X, F Y, H W, G Z. तर अशा प्रकारे तुम्ही घनाच्या कडा लिहू शकता. तर घनाला एकूण 12 कडा असतात. त्याचप्रमाणे घनाला 8 शिरोबिंदू असतात, 8 शिरोबिंदू असतात. शिरोबिंदूंची आपण नावे लिहूया. शिरोबिंदू E F G H, F G H, शिरोबिंदू X Y Z W, X Y Z W. तर अशा प्रकारे तुम्ही 8 शिरोबिंदूंची नावे लिहू शकता. आता आपण घनाची पृष्ठ लिहिणार आहोत. तर घनाला 6 पृष्ठ असतात.
घनाला एकूण 6 पृष्ठ असतात. या पृष्ठांची आपण नावे लिहून घेऊया. पहिला पृष्ठ आहे EFGH, वरचा पृष्ठ चौकोन EFGH. आता खालचा चौकोन पहा, 2 नंबरचा चौकोन XYZW, चौकोन XYZW. आता आपण हा जो चौरस आकृती समोर चौरस आकाराचा दिसत आहे तो लिहूया. चौकोन FGZY, चौकोन FGZY. त्याचप्रमाणे चौकोन EHWX आणि हे आता हे शंकरपळीच्या आकाराचे आहेत ते लिहून घेऊया. चौकोन EFYX, चौकोन EFYX. त्याचप्रमाणे आता हा शंकरपळीच्या आकाराचा चौरस घेऊया आपण, HGZW, चौकोन HGZW. तर अशा प्रकारे आपण घनाच्या पृष्ठांची नावे लिहू शकतो. तर घनाला एकूण 6 पृष्ठ असतात. आता आपण पुढील मुद्दा पाहूया. तर पुढची जी आकृती आहे ती आहे त्रिकोणचिती. आता ही आकृती पहा, या आकृतीला त्रिकोणी चिती असे म्हणतात. तर या त्रिकोणी चितीचे तळाचे व वरचे पृष्ठभाग हे त्रिकोणी असते आणि ही जी उभी पृष्ठ आहेत ती आयताकार असतात. तर या त्रिकोणी चितीला एकूण 9 कडा असतात. कडांची संख्या असते 9. त्याचबरोबर जे शिरोबिंदू आहे तुम्ही पाहू शकता खाली 1 2 3 आणि वरती सुद्धा 1 2 3 अशा प्रकारे त्रिकोणी चितीला 6 शिरोबिंदू असतात. आणि किती पृष्ठ आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. तर या त्रिकोणी चितीला तुम्ही पाहू शकता की वरचा पृष्ठभाग 1, खालचा पृष्ठभाग 2 आणि हे 3 पृष्ठभाग असे एकूण 5 पृष्ठे असतात. म्हणजे त्रिकोणी चितीला एकूण 9 कडा असतात, 6 शिरोबिंदू असतात व एकूण 5 पृष्ठ असतात. आता ही दुसरी आकृती पहा. या आकृतीला वृत्तचिती किंवा दंडगोल असे म्हणतात. तर वृत्तचितीला तुमच्या लक्षात येईल की वृत्तचितीला एकही शिरोबिंदू नसतो, तिला 2 सपाट वर्तुळाकार पृष्ठ व एक वक्र पृष्ठ असते. म्हणजेच हा वरचा पृष्ठ आणि खालचा पृष्ठ हा वर्तुळाकार असतो आणि हा वक्र पृष्ठ एक असतो.
तर या वृत्तचितीला 2 वर्तुळाकार कडा असतात आणि एकही शिरोबिंदू नसतो. त्यानंतर एक महत्त्वाची आकृती आहे ती म्हणजे चौकोनी सूची. तुम्ही इथे पाहू शकता की इथे चौकोनी सूची आहे. तर या चौकोनी सूचीच्या ज्या कडा आहेत त्या तुम्ही पाहू शकता की 8 कडा आहेत. म्हणजे हा जो खाली हा जो पृष्ठ आहे त्याला 4 कडा आहेत आणि ह्या 1 2 3 4 असे 4 आणि 4 8 अशा या चौकोनी सूचीला एकूण 8 कडा आहेत. त्याचबरोबर 5 पृष्ठ आहेत, म्हणजे खालचा एक पृष्ठ आणि वरचे हे 4 पृष्ठ असे 5 पृष्ठ आहेत. त्याचबरोबर या चौकोनी सूचीला 5 शिरोबिंदू आहेत, म्हणजेच हा वरचा एक शिरोबिंदू आणि खालचे 4 शिरोबिंदू असे या चौकोनी सूचीला 5 शिरोबिंदू आहेत. त्याचबरोबर ही जी पुढची जी आकृती आहे ती आहे त्रिकोणी सूची. तुम्ही पाहू शकता की या त्रिकोणी सूचीला जी कडांची संख्या आहे ती आहे 6, 1 2 3 आणि वरच्या 3 कडा अशा या त्रिकोणी सूचीला एकूण ज्या कडा असतात त्या 6 असतात. आणि त्याचबरोबर जे शिरोबिंदू आहेत ते खालचे 3 शिरोबिंदू आणि वरचा एक शिरोबिंदू असे एकूण 4 शिरोबिंदू असतात. आणि जे पृष्ठ आहेत ते पृष्ठसुद्धा खालचा एक पृष्ठभाग आणि वरचे 3 पृष्ठभाग असे एकूण 4 पृष्ठभाग असतात. म्हणजेच त्रिकोणी सूचीला एकूण 6 कडा, 4 शिरोबिंदू व 4 पृष्ठ असतात. यानंतर जी पुढची जी आकृती आहे ती आहे शंकू. तुम्ही पाहत असाल की शंकूच्या टोकाला शंकूचा शिरोबिंदू असे म्हणतात. तर या शंकूला एकूण एक वर्तुळाकार कड असते, ही असते वर्तुळाकार कड. आणि बंद नसलेल्या शंकूला एक वर्तुळाकार कड व एक वक्र पृष्ठ असते, परंतु सपाट पृष्ठ नसते. तर अशा प्रकारे आपण काही महत्त्वाचे मुद्दे पाहत आहोत आणि इथे जो शेवटचा मुद्दा आहे तो आहे गोल. तर गोलाला एकच वक्राकार पृष्ठ असते, गोलाला कडा किंवा शिरोबिंदू नसतात. तुम्ही इथे पाहू शकता, इथे गोल दिलेला आहे, तो गोलाला हा एकच वक्राकार पृष्ठ असतो, गोलाला कडा किंवा शिरोबिंदू नसतात. तर अशा प्रकारे आपण सरावसंच 41 अभ्यासनापूर्वी काही महत्त्वाचे मुद्दे पाहिलेले आहेत जे परीक्षेला रिकाम्या जागा, चुकी बरोबर किंवा जोड्या लावांमध्ये विचारले जातात. आता आपण सरावसंच 41 अभ्यासूया.
तर खालील प्रत्येक आकृतीची पृष्ठे, कडा, शिरोबिंदू यांची संख्या लिहून सारणी पूर्ण करा. तर इथे आकृतींची नावे दिलेली आहेत, इथे आकृत्या दिलेल्या आहेत आणि यांचे आपल्याला पृष्ठ, शिरोबिंदू आणि कडा लिहायच्या आहेत. तर तुम्ही पहिली आकृती पाहू शकता. ही आकृती वृत्तचितीची आहे. तर तिथं पृष्ठ लिहायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता की या वृत्तचितीला फक्त एक वक्रपृष्ठ असते, एक वक्रपृष्ठ असते. शिरोबिंदू, तर या वृत्तचितीला एकही शिरोबिंदू नसतो म्हणून आपण इथे 0 लिहूया. कडा, तर या ठिकाणी या वृत्तचितीला 2 वर्तुळाकार कडा असतात, 2 वर्तुळाकार कडा असतात. तर वृत्तचितीला एक वक्रपृष्ठ असतो, शिरोबिंदू काहीच नसतो आणि 2 वर्तुळाकार कडा असतात. तर दुसरी आकृती आहे शंकू. तुमच्या लक्षात येईल की या शंकूला एक वर्तुळाकार सपाट पृष्ठ आहे, एक वर्तुळाकार सपाट पृष्ठ आहे, त्याचबरोबर एक वक्र पृष्ठ आहे, एक वक्र पृष्ठ आहे. आता शिरोबिंदू, तर शिरोबिंदू हा एकच आहे, इथे आपण एक संख्या लिहूया. आणि कडा, तर या त्रिकोणाला एकच वर्तुळाकार कडा आहे, एक वर्तुळाकार कड आहे. तिसरी आकृती पहा, ही पंचकोनी सूचीची आहे. तर या पंचकोनी सूचीला एकूण जे पृष्ठ आहेत ते आहेत 6, जे खालचा एक पृष्ठ आणि वरचे 5 पृष्ठ असे एकूण पृष्ठांची संख्या आहे 6. तर शिरोबिंदू पहा, खाली 1 1 2 3 4 5 असे 5 शिरोबिंदू आहेत आणि वरचा एक शिरोबिंदू असे एकूण 6 शिरोबिंदू आहेत. आणि कडा, तर कडा किती, तर या खालच्या 5 कडा व या वरच्या 5 कडा अशा एकूण 10 कडा आहेत. पुढची जी आकृती आहे ती आहे षटकोनी सूचीची आहे. तर षटकोनी सूचीला जी पृष्ठ आहेत ती आहेत, आपण मोजूया, हा खालचा एक पृष्ठ आणि वरचे 6 पृष्ठ असे एकूण पृष्ठांची संख्या आहे 7. त्याचप्रमाणे शिरोबिंदूंची संख्या 1 2 3 4 5 6 वरचा एक शिरोबिंदू अशी शिरोबिंदूंची संख्या आहे 7. आणि कडा आहेत एकूण खालच्या 6 कडा वरच्या 6 कडा अशा एकूण कडांची संख्या आहे 12. आता पुढची जी आकृती आहे ती आहे षटकोनी चितीची. तुम्ही पाहू शकता पृष्ठ किती? तर हा षटकोन आहे म्हणजे याला बाजूने 6 पृष्ठ आहेत, वरचा एक पृष्ठ 7 आणि खालचा एक पृष्ठ 8, म्हणजे एकूण 8 पृष्ठ आहेत. तर शिरोबिंदू किती? आता षटकोनी आहे म्हटल्यानंतर वरच्या पृष्ठभागाचे 6 शिरोबिंदू, वरच्या पृष्ठभागाचे 6 शिरोबिंदू, खालच्या पृष्ठभागाचे 6 शिरोबिंदू, असे एकूण शिरोबिंदू आहेत 12. आता कडा किती? तर वरच्या पृष्ठभागाच्या 6 कडा, खालच्या पृष्ठभागाच्या 6 कडा आणि ह्या ज्या उभ्या कडा आहेत तर 6 शिरोबिंदू म्हणजे 6 कडा असणार, म्हणजेच वरच्या पृष्ठभागाच्या 6 कडा, खालच्या पृष्ठभागाच्या 6 कडा आणि उभ्या 6 कडा अशा एकूण कडांची संख्या होते 18. आता पुढची आकृती पहा, पंचकोनी चिती. तर या पंचकोनी चितीला जे पृष्ठ आहेत, खालचा एक पृष्ठ, खालचा एक पृष्ठ, वरचा एक पृष्ठ आणि उभे 5 पृष्ठ असे एकूण 7 पृष्ठ आहेत. आता शिरोबिंदू किती? तर वरच्या पृष्ठभागाचे 5 शिरोबिंदू, 2, 3, 4, 5, तसेच खालच्या पृष्ठभागाचे 5 शिरोबिंदू, म्हणजेच एकूण शिरोबिंदू झाले 10. त्यानंतर पंचकोनी चितीच्या कडा किती? आता वरच्या पृष्ठभागाच्या 5 कडा, खालच्या पृष्ठभागाच्या 5 कडा आणि उभ्या 5 कडा अशा एकूण 15 कडा होतात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या दिलेल्या आकृत्यांवरून तुम्ही त्यांची नावे ओळखू शकता, त्यांच्या पृष्ठांची संख्या लिहू शकता, शिरोबिंदूंची संख्या लिहू शकता, त्याचबरोबर त्यांच्या कडांची संख्यासुद्धा लिहू शकता. तर अशा प्रकारे आज आपण सरावसंच 41 अभ्यासला आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. तर अशा प्रकारे इथे आपला इयत्ता सहावीचा गणिताचा अभ्यासक्रम संपलेला आहे. पुढील वर्षी इयत्ता सातवीमध्ये आपण नक्की भेटू. Thank you.